तर कोल्हापुरात महायुतीचं शक्ती प्रदर्शन होत आहे. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये दोन्ही उमेदवार उमेदवारी अर्ज भरतायत. ही दृश्य आपण पाहतोय. मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन कोल्हापुरात महायुतीकडून केलं जात आहे. संजय मंडलिक आणि धैर्यशील माने हे उमेदवारी अर्ज भरणार आहेत, त्यासाठी हे जोरदार शक्ती प्रदर्शन कोल्हापुरात सुरू आहे. कोल्हापुरातून संजय मंडलिक हे महायुतीचे उमेदवार आहेत, तर हातकणंगले येथून धैर्यशील माने हे उमेदवार आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करतायत, भरतायत, त्यासाठी कोल्हापुरात जोरदार शक्ती प्रदर्शन होत आहे. मोठ्या संख्येने कार्यकर्ते जमलेले आहेत. रॅली काढत हे शक्ती प्रदर्शन महायुतीच्या वतीने केलं जात आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये हे शक्ती प्रदर्शन सुरू आहे. अमरसिंह पाटील आपल्यासोबत जोडलेत. अमरसिंह, कशा प्रकारे कोल्हापुरात महायुतीचं शक्ती प्रदर्शन सुरू आहे?
आज कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील कोल्हापूर आणि हातकणंगले मतदारसंघाचे दोन उमेदवार संजय मंडलिक आणि धैर्यशील माने हे अर्ज दाखल करणार आहेत. अर्ज दाखल करण्यासाठी स्वतः मुख्यमंत्री त्यांच्याबरोबर आहेत, त्याचबरोबर पालकमंत्री हसन मुश्रीफ आहेत, चंद्रकांतदादा पाटील आहेत, खासदार धनंजय महाडिक, समरजित घाटगे याचबरोबर प्रमुख नेते आहेत. परंतु सकाळी सीएम आल्या आल्या 11 ते 11:30 दरम्यान सीएम आले. त्यांनी आल्या आल्या पहिल्यांदा इचलकरंजी मतदारसंघातील सहयोगी सदस्य, भाजपचे सहयोगी सदस्य आमदार प्रकाश आवाडे यांच्या घरी जाऊन भेट घेतली, कारण त्यांनी उमेदवारी दाखल करणार असा निश्चय केला होता आणि त्यामुळे आज आल्या आल्या कोल्हापुरामध्ये मुख्यमंत्री दाखल झाल्या आल्या प्रकाश आवाडे यांच्या घरी गेले. प्रकाश आवाडे यांनाही बरोबर घेतलेला आहे. थोड्याच वेळात प्रकाश आवाडे ही रॅलीमध्ये येतील असं सांगण्यात आलं, परंतु प्रकाश आवाडे अजून दिसलेले नाहीत रॅलीमध्ये, परंतु त्यांनी माघार घेतलेली आहे. यामुळे हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये धैर्यशील मानेंना जो अडसर होता तो आता दूर झालेला दिसतो. मुख्यमंत्री स्वतः आता रॅलीमध्ये दाखल आहेत. थोड्याच वेळात मुख्यमंत्री या कलेक्टर ऑफिसमध्ये दोघांचे अर्ज दाखल करण्यासाठी येत आहेत. जगदीश,
रॅलीमध्ये एकूण किती संख्येने कार्यकर्ते उपस्थित आहेत, कशा प्रकारे तयारी केली गेली आहे?
रॅलीमध्ये दोन्ही मतदारसंघातील कार्यकर्ते उपस्थित आहेत. त्याचबरोबर हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे आणि कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचे सर्व कार्यकर्ते हे गांधी मैदान कोल्हापुरातील जमले आणि कोल्हापुरातील प्रमुख मार्गावरून गांधी मैदान ते माधवा रोड, माधवा रोड पापाई तिकटी, महापालिका असे करत आता कलेक्टर ऑफिसकडे प्रयाण करत आहे. कोल्हापुरामध्ये स्वतः मुख्यमंत्री आल्यामुळे कार्यकर्त्यांचा उत्साह जास्त आहे आणि कार्यकर्ते हजारोच्या संख्येने दोन्ही मतदारसंघातील कार्यकर्ते उपस्थित आहेत. जगदीश
जी, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.